कबूतरखाना, मुंबई, दादर. विषय भयंकर गाजतोय. त्या कबूतरखान्यावरती आदरणीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पुन्हा एकदा संपूर्णपणे ताडपत्री झाकली गेली आहे. कमीत कमी प्रत्येक नागरिकांनी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांच्या आदेशाचा सन्मान करावा इतका तरी समजूतदारपणा प्रत्येक नागरिकामध्ये नक्की अभिप्रेत आहे. स्वतःच्या धर्माची तत्त्व पाळण्यासाठी कोणीच कुणाला अटकाव करू शकत नाही. परंतु जसजशी या पृथ्वीवरची परिस्थिती बदलत गेली, बदलत चालली आहे, तसतसं प्रत्येक धर्माच्या व्यक्तींनी अशा काही गोष्टी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आपापल्या धर्माविषयी खूप मोठी आस्था असणं हे स्वाभाविक आहे. पण जेव्हा काही नवीन संशोधनाअंती वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि माणसांच्या प्रकृतीच्या हिताचे काही शोध लागतात, मानवी प्रकृतीला कोणत्या गोष्टी अपायकारक आहेत हे जेव्हा सप्रमाण सिद्ध होतं, त्यानंतर तरी प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य बनतं की ज्या गोष्टी सप्रमाण सिद्ध झाल्यात त्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे ना. जर स्वतःचं मानवी आयुष्य, या आयुष्यावर जर मनापासून प्रेम असेल तर मग नक्की आपण लांब राहतो ना. साहजिक आहे. एखाद्या नदीमध्ये अमुक एका ठिकाणी भोवरा आहे, त्याच्याजवळ बोट घेऊन किंवा पोहत पोहत जाऊ नका असा इशारा जेव्हा दिला जातो, जिथं साक्षात तुमचा मृत्यू होऊ शकतो हे माहिती आहे, तेव्हा आपण त्या भोवऱ्याजवळ जातो का?
साधी गोष्ट आहे, नाही जात. कोणी जात असेल तरी त्याला आपण अडवतो, नक्की अडवतो. माणुसकीच्या दृष्टिकोनातनं त्याला आपण विनंती करतो की अरे बाबा, इथं नको जाऊस, इथे गेलास तर तू त्या भोवऱ्यामधनं खाली जाशील आणि पुन्हा तू वर येऊ शकणार नाहीस, तुझा मृत्यू तिथे नक्की होईल. अशीच ही पण एक सिंपल गोष्ट आहे असं प्रत्येक धर्मियांनी समजून घेतली पाहिजे. हायपर न्युमोनायटिस, अस्थमा आणि ब्रॉन्कायटिसचे पेशंट ज्यांना ऑलरेडी जन्मतःच अस्थमा आहे त्यांना तर साध्या साध्या धुळीपासून, धान्यातून निघणाऱ्या धुळीपासून, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीपासून हिवाळ्यामध्ये लंग्स चोकअप होण्याची संभावना असते, तेव्हा कित्येक अस्थमा पेशंटना आपला श्वास घेणं अवघड जातं. म्हणून लंग्स क्लिअर होण्यासाठी सिप्ला कंपनी अशा अनेक कंपन्यांचे स्प्रे आहेत. ते स्प्रे घेण्यापर्यंत त्यांची हिवाळ्यामध्ये मजल जाते. अशा व्यक्तींना, ब्रॉन्कायटिसच्या पेशंटना, ज्यांच्या लंग्स ऑलरेडी चोकअप होण्याची संभावना जास्त असते, अशा व्यक्तींना जर या कबुतराच्या विष्ठेवरती असलेल्या बुरशीचे बारीक बारीक कण त्यांच्या पंखाद्वारे यांच्या श्वासनलिकेतून किंवा त्यांच्या फ्लॅटला असलेल्या ए सीमधून, त्याच्या पाईपमधून त्यांच्या घरामध्ये जर शिरून त्यांच्या जीविताला धोका निर्माण होणं आणि मग त्याच्यातनं असे फुफ्फुसांचे आजार घेऊन दवाखान्यात पेशंटची भरती होणं आणि तो मृत्यूच्या जवळपास पोहोचत राहणं, तीन चार वर्ष तो अतिशय एक चा आजारी माणूस म्हणून जगत जगत शेवटी ऑक्सिजनशिवाय त्याला श्वास घेता न येणं, इथपर्यंत तो आजार बळावू शकतो आणि त्यातच त्याचा पडल्या पडल्या मृत्यू होऊ शकतो. मग इतकं जर हे सप्रमाण सिद्ध झालेलं आहे की या कबुतरांच्या पिसातून, या कबुतरांच्या विष्ठेतून हे अशा प्रकारचा रोग होऊ शकतो, तर मग आपण सावध राहिलं पाहिजे ना. या पशुपक्ष्यांपेक्षा माणसाचं जीवन काय खूप फडतूस आहे का, असं बिलकुल समजता कामा नये. माणसाचं जीवन, मानवी जीवन, मानवी आयुष्य हे नेहमीच प्राधान्याने ऑन टॉप प्रायोरिटी पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने हे आदेशित केलं आहे की या दादरच्या कबूतरखान्यामध्ये या कबुतरांना खाऊ घालणं चुकीचं आहे, खाऊ घालण्यास बंदी करतोय आम्ही. आणि मग कॉर्पोरेशनला दंडात्मक कारवाई करण्याचे अधिकार जे आहेत त्याप्रमाणे ती दंडात्मक कारवाई सुरू केलेली आहे.
जेव्हा आपल्याला ज्या गोष्टीचं ज्ञान नाही, as far as medical profession is concerned, तेव्हा सामान्य माणसांनी त्या मेडिकल प्रोफेशनमधले दिग्गज डॉक्टर लोक जेव्हा हे सांगतायत की हो, कबुतरापासनं असे असे आजार होऊ शकतात, होत आहेत, तसे पेशंट दाखल होत आहेत, हे जेव्हा ते स्वतः सांगतायत डॉक्टर लोक, बरं त्याच्यात तर एक डॉक्टर इतके सिनियर आहेत, पन्नास पंचावन्न वर्ष प्रॅक्टिस केली आहे आणि ते स्वतःसुद्धा जैन धर्मीय आहेत. ते स्वतः म्हणतात, मी शाकाहाराचा प्रचारक आहे गेली पंचावन्न वर्ष, मी एक मेडिकल प्रोफेशनल डॉक्टर आहे आणि मी जैन धर्मीय आहे, त्या धर्माचंसुद्धा मी काटेकोरपणे पालन करतो, मी दिवसातून एकदाच अन्न ग्रहण करतो आणि या पशुपक्ष्यांना वाचवण्यासाठी सुद्धा मी प्रसार करतो. तथापि आता जर कबुतरांच्या विषयी जर तुम्ही मला विचाराल तर ॲज ए डॉक्टर मी नक्की सांगेन की या कबुतराच्या विष्ठेपासून, या कबुतरांपासून मानवी जीवनाला नक्की धोका उत्पन्न झालेला आहे. असं जेव्हा एक पन्नास पंचावन्न वर्ष प्रॅक्टिस केलेला जैन धर्मीयच डॉक्टर जेव्हा सांगतो तेव्हा तरी त्या धर्मीय लोकांनी थोडंसं शहाणपण दाखवायला पाहिजे. आता कबूतरखान्यात आम्हाला अन्नधान्य टाकायला परवानगी नाही, मग कोर्ट असं कुठं म्हणलंय की कारवरती एखादं काही ब्रॅकेट फिक्स करून त्याच्यामध्ये धान्य टाकू नका, असं कुठं आहे त्या आदेशात? असा काहीतरी उर्मटपणा दाखवून त्या दादरच्या कबूतरखान्याला काहीही जैन श्रीमंत मंडळी कारवरती अशा काही ॲडजस्टमेंट्स करून त्याच्यामध्ये धान्य टाकून तिथं काही काळ उभं राहून कबुतरांना खाऊ घालण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. जेव्हा तिथल्या जनतेने विचारायला सुरुवात केली तेव्हा त्यातला एक व्यक्ती तर बेधडक म्हणला, काय करायचं ते करा, मी लालबागला राहतो पण मी आज दादरपर्यंत आलो आहे, कारण माझ्या धर्मामध्ये पशुपक्षी हे उपाशी राहिले नाही पाहिजेत असं मला लिहिलेलं सांगितलं गेलं आहे, आमच्या संत लोकांनी सांगितलं आहे, त्याप्रमाणे आम्ही यांना जगवणार. आणि माझी एकच कार नाही, और बारा कार यहाँ आएंगे और हर कार के ऊपर हमने ऐसे ही सब ॲडजस्टमेंट कर दिया है. आता हा एखाद्या न्यायालयाच्या निर्णयाला सुद्धा बेदरकारपणे धुडकावून लावणं हा थोडासा मला तरी श्रीमंतीचा माज वाटतो. म्हणजे फक्त धार्मिक कारण पुढं करायचं आणि मग अरेरावी करायची, दादागिरीची भाषा करायची, न्यायालयाचा अवमान करायचा, हे एकदम चुकीचं घडतंय. जे आपल्या महाराष्ट्रात असं घडतंय हे पाहिल्यावर वाईट वाटतं. धर्म, कोणताही धर्म हा कमी नाही आहे, कोणत्याही धर्माला आम्ही कधीच नावं ठेवणार नाही. त्यातल्या त्यात जैन धर्म हा पुरातन धर्म म्हणून गणला गेलेला आहे.
भगवान महावीरांनी शाकाहाराचा संदेश दिला आहे, अहिंसेचा संदेश दिला आहे. अगदी नाकारता येत नाही, ज्या चांगल्या गोष्टी आहेत कोणत्याही धर्मात असू द्या, ज्या चांगल्या आहेत त्या चांगल्याच आहेत. परंतु आज जो तिढा निर्माण झाला आहे या कबूतरखान्यामुळं, जे काही समज गैरसमज, त्यातून मग मी जैन मी मराठी ह्याच्यावरनं एकमेकांच्या विरुद्ध हमरीतुमरीवर येणं, जैन धर्मियांनी मग थोडासा जास्त बळाचा पैशाचा वापर करून दादागिरी करणं, या गोष्टी शोभत नाहीत. ज्या धर्माच्याही विरुद्ध आहेत याचीसुद्धा जाणीव प्रत्येक जैन धर्मियांनी ठेवण्याची ही वेळ आहे. सामंजस्याने घेणं, प्रशासनसुद्धा कटिबद्ध आहे, पशुपक्ष्यांचा कुठेतरी एक वेगळी व्यवस्था करण्याच्या मार्गावर आहेत. दिल्ली एन सी आरमध्ये सुद्धा कुत्र्यांचा जो काही प्रॉब्लेम झालेला आहे, नव्वद हजार कुत्र्यांची अचानक आठ आठवड्यात व्यवस्था करणं, त्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. अशी कुत्री पकडण्याची सुरुवात पण झालेली आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा सन्मान राखत सर्वप्रथम ज्यांना रेबीजची लागण झाली आहे अशी काही कुत्री आहेत त्यांना शोधून त्यांना आधी पकडून त्यांची वेगळी व्यवस्था करायची लगबग सुरू झालेली आहे. म्हणजे प्रशासन जेव्हा न्यायालयाला एवढा रिस्पेक्ट देऊन त्याचे कार्यवाही करण्यामध्ये गुंतलेलं असतं, करत असतं, तेव्हा नागरिकांचं कर्तव्य बनतं की आपण प्रशासनाला सहकार्य कसं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. विनाकारण प्रशासनिक लोकांची काही कामं वाढवण्यासारखी आपली प्रवृत्ती दिसली नाही पाहिजे. असा काही आपण अतिरेक करतोय का, हा अंतर्मनाला प्रश्न ज्याचा त्याने विचारला पाहिजे. चला अपेक्षा करूयात या कबुतरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल. या जनावरांना नक्कीच माणुसकी, दया ही दाखवली जाईल. ती मेली पाहिजेत अशा भावनेने कुणीच कधी वागत नसतं, कुणी वागणार पण नाही. जे काही चाललंय ते न्यायालयाच्या कायद्याच्या चौकटीत बसून, प्लस धार्मिक भावना कोणाच्या आहेत त्यांचाही सन्मान करत करत प्रशासन नक्कीच कार्यरत आहे. आणि त्या प्रशासनाला फक्त नागरिकांकडून, त्या त्या व्यक्तींकडून थोड्याशा सहकार्याची अपेक्षा असते. हे सहकार्य आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. याच एका वाद्यासह, याच एका वचनासह मी तुमची रजा घेतो आणि पुन्हा पुन्हा त्या त्या धर्मियांना हात जोडून नम्र विनंती करतो की या तिढ्यामध्ये जो काही न्यायालयाच्या चौकटीतून एक प्रश्न मार्गी लावण्याचा अगदी सफल प्रयत्न सुरू आहे, त्या प्रयत्नाला यश मिळण्यासाठी तुमच्या सहकार्याची नक्कीच आवश्यकता आहे.